गाड्या सुटल्या सेमी सहा सुटला. बळीराजा केसरी वर्गातील सेमी सहा पोहोचतो. अरे सहा मध्ये नऊ गड्या आणि नऊ गड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी लेखायचं नाही. बघा कशी लढत आहे. बघा आदतचा रणसंग्राम अतिशय सुंदर. काटाकीर अशी लढत झाली. पळणारा कुठे पळत असतो, हेल्मेट घालून देखील गाड्यात पळत असतो. अहो हेल्मेट घालून किती पळावं कळाल नाही गाड्याला, पुढं माग पाठी बॅग.
विजय कारतुळे यांच्याकडून चौथ्या सेमीत गाडी फायनलला पात्र केल्याबद्दल प्रवीण ड्रायव्हर कळसकरांना चारशे रुपयाचं बक्षीस आहे, त्यांच्याकडूनच घेऊन जावा.
पाचचा एक राहिला ना, सहाचा एक निकाल घ्या बघ.
आताच या ठिकाणी उपस्थित झालेले पैलवान चैतन्य भैया तोरसकर आपल्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अरे गाड्या सोडून येणारे चला मैदान मोकळं करा. परदिसा वळा शनी आठ वळा,
पैलवान चैतन्य भैया तोरसकर यांच्या उपस्थितीबद्दल दत्ताभैया मगर मित्र परिवाराच्या वतीनं, बळीराजा प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे, हार्दिक स्वागत आहे.
वळा शनी सात वळा. घ्या पप्पू, घ्या परदिसा शनी सात लावून द्या. चला पब्लिक बाहेर चला.
सेमी पाचचा निकाल घे पट.
माननीय पैलवान चैतन्य भैया तोरसकर आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान दत्ताभैया मित्र परिवाराच्या वतीने आम्ही संपन्न करतोय. कृपया आपण सत्काराचा स्वीकार करण्यासाठी.